N S S news आणि वंचित परिवर्तन न्यूज तर्फे आपले सहर्ष स्वागत. आपल्यासोबत रमेशजी जाधव साहेब आहेत. यांनी माहितीच्या अधिकारात काही तहसीलदारांना अं, लोकशाही दिनानिमित्त प्रश्न विचारले होते, परंतु ते प्रश्नांची उत्तर न देताच अं, पळ काढायचा मार्ग धरला त्यांनी आणि उत्तर देता देता ते त्यांच्या प्रथम आपल्या याच्यात अं, सक्षम होऊ शकले नाही. त्याविरोधात आता रमेशजी जाधव काय ऍक्शन घेतात याकडे आपले लक्ष लागलेले आहे, तर त्यांच्याशी आपण बोलू. बोला सरजी.
नमस्कार, मी रमेश जाधव, आंतरराष्ट्रीय फिटनेस कोच म्हणून मी महाराष्ट्र राज्यात काम पाहत आहे. ही कामं करत असताना आंबेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचं निदर्शनात आलेलं आहे. त्याच संदर्भात मी पाच ते सहा महिन्यापूर्वी माहितीचा अधिकार या माध्यमातून घोडेगाव तहसील कार्यालयास माहितीचा अर्ज दाखल केला होता, परंतु त्या पाच महिन्यापूर्वी त्यांचं एकही उत्तर आलं नाही. त्यानंतर मलाही तेथे अपील करायला वेळ मिळाला नाही, कारण मी मुंबईला राहण्यास असतो. परत मी मागच्या महिन्यात माहितीचा अधिकार पुन्हा टाकला आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता लोकशाही दिन हा तहसील कार्यालयाअंतर्गत साजरी केला जातो की नाही जातो याची विचारणा केली. त्याचंही एक महिन्यात काही उत्तर आलं नाही. लास्ट मुमेंटला मला मागच्या आठवड्यात त्यांनी पत्र पाठवलं. प्रथम अपील टाकल्यानंतर त्यांचं पत्र आलं की तेरा पाच दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता सुनावणी करता बोलवण्यात आलं. हे बोलवणं आलं असता मी त्या ठिकाणी हजर राहिलो, परंतु तिथे गेल्यावर समजते की तहसीलदार अपिली अधिकारी संजय नागटिळक हे तिथून पळून गेले होते, कारण त्यांनी कोणत्याही प्रकारची लोकशाही दिनाचे आयोजन नियोजन केलेलं नाही हे याच्यावरून स्पष्ट होतं. अगर केलं असतं तर या सुनावणीला त्यांनी त्यांचा एक प्रतिनिधी नायब तहसीलदार उभा केला असता. त्या दुपारी एक ते दीडच्या दरम्यान मग तिथे एक नोटीस लावण्यात येते की तेरा पाच दोन हजार पंचवीस ची सुनावणी वीस पाच दोन हजार पंचवीस ला घेण्यात येणार आहे. हे करत असताना मी संजय नागटिळक म्हणजेच आपले आदरणीय तहसीलदार साहेब यांना फोन केला आणि फोनवर विचारलं, म्हटलं साहेब मी मुंबईवरून येतो, मला इथे हॉटेलमध्ये लॉजवर थांबावं लागतं, त्या लॉजचा दीड ते दोन हजार रुपये खर्च आहे, खाण्याचा खर्च आहे, येण्या जाण्यासाठी गाडी खर्च आहे, तर हे सगळं लोक लोक कल्याणासाठी जनहितासाठी मी हा सर्व खर्च करून येत आहे. पण यातून या तहसीलदार कार्यालयातून घोडेगाव तहसील कार्यालय जाणीवपूर्वक मानसिक आणि आर्थिक त्रास देत असल्याचं हे स्पष्ट झालेलं आहे. यापुढे संजय नागटिळक यांनी लेखी पत्रव्यवहार करून पुढची सुनावणी तारीख कळवावी, अन्यथा राज्य माहिती आयोगाकडे मंत्रालयात त्यांना त्याचा जाब विचारण्यात येणार आहे, याची त्यांनी दक्षता घ्यावी. धन्यवाद.